आज आम्ही बनवणार आहोत पाया रस्सा. तर त्याच्यासाठी सर्वात पहिला घेतलेला आहे मी पाया, त्याला बॉईल केलेला आहे. ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मी खडा गरम मसाला, मीठ आणि हळद आणि थोडंसं तेल. आणि इथे आहे भाजलेलं कांद्याचं आणि खोबऱ्याचं वाटण. आणि इथे घेतलेलं आहे मी एक मोठा चिरलेला कांदा, ठेचलेला लसूण आणि एक डायरेक्ट मोठा लसूण. ते टोपात टाकलेला आहे आपण 2 पळी तेल. आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया खडे मसाले. आपण आता ह्याच्यात टाकूया ठेचलेला लसूण, एक मोठा लसूण आणि एक कांदा. तर आता आपण ह्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शिजवूया कांद्याला. आता आपला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे आणि आपण आता ह्याच्यात टाकूया हळद, आपला आगरी कोळी मसाला आणि काश्मीरी मसाला. आता आपण याला मिक्स करूया. सर्व मसाले चांगल्याने मिक्स झाले पाहिजेत. ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. 2 मिनिटात तेल वरती येईपर्यंत आपण ह्या मसाल्याला शिजवूया. ते छान तेल वरती आलेलं आहे आणि आता आपण टाकूया हे बॉईल केलेलं पाय. आता आपण ह्याला मस्त मिक्स करून घेऊया नीट. आपण ह्याच्यामध्ये टाकूया जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढा पाणी. आणि इथे आपण थोडं मीठ टाकूया. हे बघा.
आता याला आपण नीट असं मिक्स करूया. जो मीठ आहे तो सर्वकडे झालेला पाहिजे स्प्रेड. आपण याला झाकण देऊन 10 मिनटं उकळी काढूया. ते अशी 10 मिनटं होऊन इथे छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण टाकूया ह्याच्यात वाटण.
2 चमचे टाक.
2 चमचे आम्ही आता इथे वाटण टाकूया. याला मिक्स करू आपण. आणि इथे 5 मिनटं झाकण ठेवूया. मला आता आपण इथे करूया भाकरीची तयारी. इथे चांगल्यापणे मिक्स करून घेते. आपण इथे टोपातनं पीठ काढून घेऊया आणि याला आपण स्प्रेड करूया, कारण हा थंड होईपर्यंत. थंड पीठ झालेला आहे आणि आता थंड झालेला आहे आणि आता आपण याचा गोळा करून आता भाकरी बनवूया. आता याला लाटण्याने थोडासा याची थोडा पतला करूया आपण. झालेली आहेत आणि इथं आता उकाळ आलेला आहे छान. हे बघा, आता आपण थोड्या अजून 10 मिनटं ठेवू याला. ते भाकरी झालेली आहे आणि आता आपण टाकूया याला तव्यावरती. आता पाय झालेले आहेत आणि आता आपण इथे थोडा मिक्स करून तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आणि आता आपण करूया गॅस ऑफ. आता तुम्ही भाकरी कशी फुगलेली आहे.
हमको पता ही नहीं चला.
तुम सिर्फ 16 साल की हो.
Yes sir. हमारा और वेंकट का बैकग्राउंड भी बहुत अलग है. हम बिहार से और वो केरला से. हम पढ़ते हैं और वो इडली बेचता है.
इथे आता भाकरी व्हायला आले आहेत. इथे मम्मीचे आता भाकरी झालेले आहेत, एक लास्टची बाकी आहे. आणि इथे बघू शकता एक असे आहेत भाकरी. आपली पूर्ण संपूर्ण डिश रेडी झालेली आहे. हे बघा, किती छान वाटते. इथे आहे पाया, कांदा, लिंबू. तर तुम्ही ही पाया रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि जर किती मी बघितले की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही करत, व्हिडिओजला लाईक नाही करत, तर नक्की करा आणि कमेंट करून पण सांगा की कशी झाली होती रेसिपी.